पितृपक्ष, पितृदोष दूर करण्याचे उपाय, श्राद्ध व तर्पणाचे महत्त्व. पितृपक्षात चुकूनही ही कामे करू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक अतिशय पवित्र काळ आहे. दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेपासून ते अश्विन अमावस्येपर्यंत म्हणजेच सर्व पितृ अमावस्येपर्यंत 15 दिवसांचा जो कालावधी असतो तोच हा काळ होय. या काळात आपल्याला पितरांचे स्मरण, श्राद्ध, तर्पण आणि दानधर्म केल्याने त्यांना शांती मिळते आणि आपल्यावरही त्यांचे आशीर्वाद बरसतात. पितृदोष म्हणजे काय? गरुड पुराण आणि इतर ग्रंथांनुसार जर आपले पूर्वज हे आपल्यावर नाराज असतील तर त्यातून पितृदोष हा निर्माण होतो आणि यामुळे आपल्या कार्यात सतत अडथळे येतात, घरामध्ये वारंवार अडचणी येत असतात, संतान प्राप्तीमध्ये देखील अडथळे येऊ लागतात. घरामध्ये पिंपळाचे झाड हे आपोआप उगवणे, वारंवार अपघात किंवा अशांतता हे सर्व संकेत पितृदोष असल्याचे मानले जातात. तर हे दोष नाहीसे व्हावे यासाठी आपण पितृपक्षात काय करावे? तर पितृपक्षामध्ये काही खास गोष्टी केल्या तर पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात. जसे की पवित्र नदीमध्ये स्नान करणे, श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करणे, ब्राह्मणांना भोजन देणे, दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावणे, गरीब गरजू लोकांना दानधर्म करणे, पितरांची छायाचित्रे हे स्वच्छ ठेवणे आणि त्यावर दररोज न चुकता फुलांचा हार अर्पण करणे, घरातील धार्मिक कार्यात पितरांचीही आठवण ठेवणे. पितृदोष निवारण्यासाठी विशेष उपाय देखील आपण जाणून घेऊयात. जर एखाद्यावर पितृदोष असेल तर पितृपक्षात हे उपाय केल्याने दोष शमतो. पितरांचे श्राद्ध व तर्पण नक्की करा. पितरांच्या नावाने अन्न आणि पाणी नक्कीच अर्पण करा. दक्षिणेला दिवा लावून पितरांना प्रार्थना करा. दानधर्म अधिकाधिक करा. अन्न, वस्त्र, धान्य, पैसे यांचे दान करा. रोज पितरांना आठवून प्रार्थना करा. आम्हाला आशीर्वाद द्या, आमचे दोष दूर करा, आमचे दोष नाहीसे करा. पितर हे आपले देवासमान मानले जातात. त्यांच्या आशीर्वादाशिवाय जीवनामध्ये यश, समाधान आणि शांती मिळणे हे जरा कठीणच आहे. म्हणून पितृपक्षात या उपायांना महत्त्व द्या आणि पितरांना प्रसन्न करा.